नमस्कार, आजच्या या विशेष सखोल चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण बोलणार आहोत रॉबर्ट कियोसाकी यांच्या एका खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल, रिटायर यंग रिटायर रिच.
हो, आणि आपल्याकडे त्याचा हिंदी अनुवाद पण आहे, जल्दी अमीर कैसे बने. त्यातील काही महत्वाचे मुद्दे आपण बघूया.
अगदी. उद्देश हा आहे की जलद श्रीमंत कसं व्हायचं आणि काय म्हणतात त्याला, ती श्रीमंती टिकवायची कशी हे समजून घेणं.
बरोबर. हे पुस्तक जगभर खूप लोकांना आवडलंय. अनेकांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी यातून प्रेरणा मिळाली आहे.
आणि यातल्या मुख्य कल्पना म्हणजे लिव्हरेज, आपली मानसिकता, उत्पन्नाचे प्रकार यावर आपण लक्ष देऊ.
हो, म्हणजे श्रोत्यांना कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती मिळावी हा प्रयत्न राहील.
सुरुवात एका कथेने करूया का? डेव्हिड आणि गोलियातची गोष्ट.
हां, चांगली कल्पना आहे. सगळ्यांना माहीत असेल बहुतेक.
कियोसाकींचे जे Rich Dad होते त्यांच्या मते डेव्हिड जिंकला कारण त्याला एका गोष्टीचा वापर माहीत होता.
लिव्हरेज.
अगदी, लिव्हरेज म्हणजे कमी श्रमात जास्त परिणाम कसा साधायचा.
आणि हेच लिव्हरेज आर्थिक जगात तर खूपच महत्वाचं आहे. कियोसाकी म्हणतात, कॅश फ्लो नंतर जगातला दुसरा सर्वात शक्तिशाली शब्द म्हणजे लिव्हरेज.
म्हणजे कमीत कमी साधनं वापरून जास्तीत जास्त फायदा मिळवणं.
बरोबर. Rich Dad म्हणायचे, श्रीमंत लोक सतत त्यांचं लिव्हरेज वाढवत राहतात, म्हणून ते अजून श्रीमंत होतात.
पण मग लिव्हरेज म्हणजे फक्त भरपूर पैसे असणं असं आहे का?
नाही नाही, तसं नाही. लिव्हरेज म्हणजे वेळ, पैसा, ज्ञान किंवा अगदी इतरांचे प्रयत्न यांचा असा वापर करणं की आपल्या स्वतःच्या मर्यादेपलीकडचे परिणाम मिळवता येतात.
अच्छा, उदाहरणार्थ?
समजा एखादा मोठा बिझनेसमन, बी क्वाड्रंटवाला, तो शेकडो लोकांच्या वेळेचा, त्यांच्या कौशल्याचा वापर करतो. हे झालं लिव्हरेज. किंवा गुंतवणूकदार आय क्वाड्रंटवाला, तो पैशाने पैसा कमवतो, तेही लिव्हरेज.
म्हणजे ही एक प्रकारची गुणक शक्ती झाली, मल्टीप्लायर इफेक्ट. पण पुस्तकात असंही म्हटले की ही दुधारी तलवार आहे. फक्त 5% लोकच याचा नीट वापर करतात म्हणे.
बरोबर, कारण याचा चुकीचा वापरही होऊ शकतो. म्हणजे समजा क्षमतेपेक्षा जास्त कर्ज घेतलं, ते धोकादायक ठरू शकतं.
आणि म्हणूनच बाकीचे 95% लोक याला घाबरतात का?
बऱ्याच अंशी तेच. धोका वाटतो म्हणून लोक, विशेषतः गरीब आणि मध्यमवर्गीय, एका मर्यादेनंतर लिव्हरेज वापरायचं थांबवतात. सुरक्षित वाटतं त्यांना ते, आणि मग त्यांची आर्थिक प्रगती खुंटते.
आणि याच लिव्हरेजचे जोडलेला दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आपली मानसिकता. कियोसाकी त्याला आपली वास्तविकता म्हणतात.
हो, Rich Dad म्हणायचे, ज्याला तुम्ही सत्य मानता तेच तुमचं वास्तव बनतं. खूप खोल विचार आहे हा.
म्हणजे कसं?
ते म्हणायचे, मी हे विकत घेऊ शकत नाही असं कधीच म्हणू नका. त्याऐवजी विचारा, मी हे कसं विकत घेऊ शकेन?
अच्छा, म्हणजे प्रश्न बदलला की विचार बदलायला लागतो.
अगदी. हा छोटा बदल सुद्धा विचारांना चालना देतो, शक्यता निर्माण करतो.
त्यांच्या मते फक्त पैशामुळे नाही, तर ही वास्तविकता विस्तारण्याची जी क्षमता आहे त्यामुळे ते श्रीमंत झाले. मानसिकता बदलणं हीच खरी लिव्हरेज आहे.
म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती आपल्या विचारांवर अवलंबून आहे, हे ऐकायला थोडं वेगळं वाटतं. पण मग याचा संबंध त्या कॅश फ्लो क्वाड्रंटशी कसा जोडायचा? E, S, B, I.
अगदी बरोबर जोडलं तुम्ही. ते क्वाड्रंट म्हणजे फक्त उत्पन्नाचे मार्ग नाहीत, तर त्या चार वेगवेगळ्या मानसिकता आहेत, चार वेगवेगळ्या वास्तविकता.
ओके. ई म्हणजे एम्प्लॉई, नोकरदार.
हो, त्यांची प्राथमिकता काय? तर सुरक्षितता, स्थिर पगार. त्यांची सगळी विचारसरणी नोकरीभोवती फिरते.
आणि एस म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड किंवा छोटा व्यावसायिक, डॉक्टर, वकील, छोटे दुकानदार वगैरे.
बरोबर. हे लोक स्वातंत्र्याला जास्त महत्त्व देतात. माझं काम मीच चांगलं करेन असं त्यांना वाटतंय. पण होतं काय, ते स्वतःच त्या कामात अडकून पडतात.
त्यांच्याकडे खरी लिव्हरेज नसते म्हणायचं, कारण ते नसतील तर व्यवसाय बंद.
अगदी. इथेच बी आणि एस मधला मोठा फरक आहे. बी म्हणजे बिग बिझनेस ओनर, मोठा व्यावसायिक.
हे स्वतः काम करत नाहीत, ते सिस्टम तयार करतात.
परफेक्ट. ते सिस्टम तयार करतात जी त्यांच्यासाठी काम करते. ते लोकांचा, सिस्टमचा वेळ, कौशल्य वापरतात, म्हणजे लिव्हरेज घेतात. ते एकाच वेळी हजारो लोकांपर्यंत पोचू शकतात.
आणि शेवटचा I क्वाड्रंट, इन्व्हेस्टर, गुंतवणूकदार, जिथे पैसा स्वतः काम करतो.
हो, इथे पैसाच पैसा बनवतो. हे खरं श्रीमंतांचं जग आहे. आणि कियोसाकी म्हणतात की एका क्वाड्रंटमधून दुसऱ्यात जायचं असेल, म्हणजे ESमधून BIमध्ये, तर फक्त कौशल्य बदलून चालत नाही.
मानसिकता बदलावी लागते, ती वास्तविकता बदलावी लागते.
अगदी. Rich Dad म्हणायचे, गरीब माणसाची वास्तविकता गरीब असते, म्हणून त्याच्याकडे पैसा टिकत नाही. जेव्हा लोक म्हणतात गुंतवणूक म्हणजे धोका किंवा श्रीमंत होणं माझ्या नशिबात नाही,
तेव्हा ते स्वतःभोवती एक मर्यादा आखून घेतात.
बरोबर. त्यांची ती वास्तविकता त्यांना पुढे जाऊ देत नाही.
हे खरंय. कियोसाकींनी स्वतः सांगितले की त्यांना त्यांच्या कुटुंबाची पारंपरिक विचारसरणी, म्हणजे शिकून चांगली नोकरी मिळव, याला आव्हान द्यावं लागलं होतं. स्वतःची वेगळी वास्तविकता तयार करावी लागली.
आणि या प्रवासात उत्पन्नाचे प्रकार समजून घेणं किती महत्त्वाचं ठरलं असेल, नाही का? कारण प्रत्येक क्वाड्रंटमध्ये वेगळ्या प्रकारचं उत्पन्न मिळतं आणि त्यावरचा कर पण वेगळा असतो.
हो, त्यांनी तीन मुख्य प्रकार सांगितलेत: जित, पोर्टफोलिओ आणि निष्क्रिय उत्पन्न.
अर्न्ड, पोर्टफोलिओ आणि PassiveIncome हे समजून घेणं आर्थिक स्वातंत्र्यासाठी खूप गरजेचं आहे.
अर्जित उत्पन्न म्हणजे आपला पगार, जे आपण थेट काम करून मिळवतो. ई आणि एस क्वाड्रंटमध्ये हेच मुख्य असतं. पण Rich Dad याला 50% पैसा म्हणायचे. असं का?
कारण यावर सरकार सगळ्यात जास्त कर लावतं. जवळपास निम्मा पैसा करातच जातो. गंमत म्हणजे तुम्ही पगारवाढ मागितली की तुम्ही एका अर्थाने सरकारसाठी पण पगारवाढ मागत असता, कारण वाढलेल्या पगारावरही तेवढाच कर लागतो.
अरे बापरे!
म्हणजे अर्धा पैसा करातच. मग पोर्टफोलिओ उत्पन्न कसं वेगळं आहे?
पोर्टफोलिओ उत्पन्न सहसा पेपर ॲसेट्समधून येतं. शेअर्स, बॉन्ड्स, म्युच्युअल फंड्स यावर साधारणपणे कॅपिटल गेन्स टॅक्स लागतो, जो अनेक देशांमध्ये अर्न्ड इन्कम टॅक्सपेक्षा कमी असतो. म्हणून Rich Dad याला 20% पैसा म्हणायचे.
हे बरं आहे थोडं.
पण यात एक मेख आहे जी अनेकांना माहीत नसते, खास करून रिटायरमेंट योजनांच्या बाबतीत.
कोणती मेख?
अमेरिकेत 401(k) सारख्या योजना आहेत. त्यात पैसे गुंतवताना कर नाही लागत. पण जेव्हा तुम्ही निवृत्तीनंतर पैसे काढता, तेव्हा त्यावर अर्न्ड इन्कम सारखाच, म्हणजे जास्त दराने कर लागतो.
काय सांगताय? म्हणजे आयुष्यभर कमी कर असलेल्या उत्पन्नासाठी वाचवायचं आणि काढताना जास्त कर भरायचा?
हो, आणि या योजना अशा लोकांसाठी बनवल्या जातात जे निवृत्तीनंतर कमी कमावतील अशी अपेक्षा असते. जर तुमचं उत्पन्न वाढलं तर तुम्हाला अजून जास्त कर भरावा लागतो.
हे तर धक्कादायक आहे. म्हणजे रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये कराचा विचार खूप महत्वाचा आहे. आणि तिसरा प्रकार, निष्क्रिय उत्पन्न. हेच खरं श्रीमंतीचं रहस्य म्हणतात.
हो, कारण यावर सगळ्यात जास्त कर सवलत मिळते. टॅक्स ॲडव्हान्टेज उत्पन्न आहे हे. हे सहसा रिअल एस्टेट, व्यवसायातला नफा जिथे तुम्ही स्वतः काम करत नाही, रॉयल्टी, बौद्धिक संपदा यातून मिळतं.
याला Rich Dad 0% पैसा म्हणू शकले असते. असं का?
कारण रिअल एस्टेटमध्ये डेप्रिसिएशन म्हणजे कायदेशीर घसारा दाखवून तुम्ही तुमचा कर कमी करू शकता, कधीकधी अगदी शून्यावर आणू शकता.
अच्छा. आणि इथे बी क्वाड्रंटवाल्यांना अजून एक फायदा मिळतो ना? ते व्यवसायाशी संबंधित खर्च, गाडी, प्रवास, जेवण हे कर भरण्याआधीच्या उत्पन्नातून वजा करू शकतात.
अगदी बरोबर. तर ई क्वाड्रंटवाल्याला हेच खर्च कर भरल्यानंतर उरलेल्या पैशातून करावे लागतात. म्हणूनच नोकरीच्या तथाकथित सुरक्षिततेची किंमत खूप जास्त असू शकते. Rich Dad म्हणायचे, श्रीमंत व्हायचं असेल तर पगारवाढ मागू नका. त्याऐवजी विचार करा की तुम्ही जास्त लोकांची सेवा कशी करू शकता.
आणि जास्त लोकांची सेवा बी क्वाड्रंटमध्येच शक्य आहे, जिथे लिव्हरेज आणि सिस्टम वापरता येते.
बरोबर. कमी काम करून जास्त कमवण्याचा मार्ग म्हणजे निष्क्रिय आणि पोर्टफोलिओ उत्पन्न मिळवणं शिकणं.
पण हे सगळं ज्ञान मिळवलं आणि नुसतं बसून राहिलो तर काहीच होणार नाही. कृती महत्वाची आहे.
अगदी. ती तीन पक्ष्यांची गोष्ट आठवते?
हो, फांदीवर तीन पक्षी बसले होते. दोघांनी उडून जायचं ठरवलं. किती उरले?
तीनच, कारण ठरवणं म्हणजे करणं नव्हे. कियोसाकी हेच सांगतात. अमेरिकेत फक्त 5% लोक खऱ्या अर्थाने श्रीमंत आहेत. याचा अर्थ असा नाही की बाकी 95 टक्क्यांना व्हायचं नाहीये.
इच्छा तर सगळ्यांचीच असते.
हो, पण कृती करणारे फक्त 5%च असतात.
कियोसाकी स्वतःचं उदाहरण देतात, ते खूप महत्वाचं आहे. त्यांचा तो नायलॉन वॉलेटचा व्यवसाय सुरुवातीला बुडाला होता.
हो, पण त्यांनी तो परत उभा केला. नंतर नैतिक कारणांमुळे, म्हणजे बालमजुरी, तो बंद केला. जरी पैसे कमी झाले तरी. पण त्यातून जो अनुभव मिळाला तो खूप मोलाचा होता.
आणि जेव्हा त्यांनी आणि त्यांच्या पत्नी किम यांनी लवकर निवृत्त व्हायचं ठरवलं, तेव्हा तर त्यांची परिस्थिती अजून खराब होती. गाडीत राहावं लागलं होतं काही काळ.
पण त्यांच्याकडे एक स्पष्ट का होतं, वाय. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य का हवंय याचं कारण अगदी पक्कं होतं आणि याच काने त्यांना कठीण काळातही हिंमत दिली.
हे का शोधणं खूप महत्वाचे आहे आणि त्याचबरोबर सतत आर्थिक शिक्षण घेत राहणं हे पण तितकंच गरजेचं आहे, नाही का? जग किती वेगाने बदलतंय.
अगदी. पूर्वी म्हणजे औद्योगिक युगात कंपनी किंवा सरकार तुमच्या निवृत्तीची काळजी घ्यायची. आता माहिती युगात प्रत्येकाला स्वतःच्या आर्थिक भविष्याची जबाबदारी स्वतःच घ्यावी लागते.
आणि आपलं पारंपरिक शिक्षण आपल्याला ई किंवा एस क्वाड्रंटसाठीच तयार करतं, म्हणजे चांगला कर्मचारी किंवा व्यावसायिक होण्यासाठी.
बरोबर. कियोसाकी याला स्लो लेन म्हणतात.
आणि फास्ट लेन म्हणजे बी आणि I क्वाड्रंट, व्यवसाय उभा करणं आणि गुंतवणूक करणं. याचं शिक्षण शाळेत मिळत नाही.
म्हणूनच कियोसाकी सांगतात की ते सतत शिकत राहिले. सेमिनार, पुस्तकं, ऑडिओ टेप्स आणि त्यांनी स्वतः तयार केलेला तो कॅशफ्लो बोर्ड गेम.
हो, तो गेम. ते म्हणतात, शिकण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे सिम्युलेशन, म्हणजे प्रत्यक्ष करण्यासारखी परिस्थिती निर्माण करणं.
अगदी. कॅशफ्लो गेम तेच करतो. तुम्ही जेवढा जास्त खेळाल, चुका कराल, शिकाल, तेवढी तुमची भविष्याचा अंदाज घेण्याची क्षमता वाढते. त्यांनी आणि किमने व्यवसाय उभे करण्यात, रिअल इस्टेट घेण्यात खूप मेहनत घेतली, पण ती पैशासाठी नव्हती.
मालमत्ता निर्माण करण्यासाठी होती.
बरोबर. मालमत्ता घेण्यासाठी ती मेहनत होती.
या प्रवासात जोडीदाराच्या भूमिकेबद्दल पण ते बोलतात. जर तुमचा जोडीदार तुमच्या ध्येयांशी सहमत नसेल, तर हा प्रवास खूप कठीण होतो.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. ते किम यांना त्यांची बेस्ट फ्रेंड आणि बिझनेस पार्टनर मानतात.
आणखी एक गोष्ट जी दोन्ही डॅडींनी शिकवली, Rich Dad आणि पुअर डॅड, ती म्हणजे अखंडता.
इंटिग्रिटी.
म्हणजे तुमचे शब्द आणि कृती यातली सुसंगतता. लोक काय म्हणतात यापेक्षा ते काय करतायत याकडे लक्ष द्या.
आणि हे स्वतःवर पण लागू होतं. आपण स्वतःला दिलेले छोटे वायदे पाळले नाहीत तर मोठी स्वप्न कशी पूर्ण करणार?
अगदी. विश्वासार्हता आतून सुरू होते. छोटे वायदे पाळले तरच लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील.
म्हणूनच कियोसाकी म्हणतात की जगातला सर्वात विनाशकारी शब्द आहे हो.
उद्या. मी उद्या करेन, उद्यापासून सुरू करेन.
गरीब, अयशस्वी, दुःखी लोक हा शब्द खूप वापरतात, पण उद्या कधीच येत नाही.
याउलट आज हा विजेत्यांचा शब्द आहे.
बरोबर. कोणतेही कृती करायला आजचा दिवसच योग्य आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? जलद श्रीमंत होण्यासाठी आणि टिकवण्यासाठी काय काय लागतं?
थोडक्यात काय, तर फक्त माहिती असून चालत नाही, लिव्हरेजचा जाणीवपूर्वक वापर करावा लागतो. आपली मानसिकता, ती वास्तविकता बदलायची तयारी हवी.
उत्पन्नाचे योग्य प्रकार निवडायला हवे, ज्यात कर फायदा जास्त आहे.
सतत शिकत राहायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचारांना कृतीत उतरवायला हवं, तेही आज.
छान. तर आज आपण रॉबर्ट कियोसाकींच्या रिटायर यंग रिटायर रिचमधून जलद श्रीमंतीसाठी आवश्यक असलेल्या काही महत्वाच्या गोष्टी पाहिल्या.
लेव्हरेजची ताकद, मानसिकता बदलण्याचं महत्त्व.
अजित पोर्टफोलिओ आणि निष्क्रिय उत्पन्नातील फरक आणि त्यावरचे कर, कृतीचं आणि सतत शिकण्याचं महत्त्व आणि तो कॅश फ्लो क्वाड्रंटचा अर्थ.
बरोबर. आता हे सगळं ऐकल्यावर श्रोत्यांसाठी एक विचार नक्कीच मनात येईल.
कोणता?
सध्या प्रत्येकाची स्वतःची आर्थिक वास्तविकता काय आहे? आपण स्वतःला कोणत्या क्वाड्रंटमध्ये पाहतो? E, S, B की आय?
चांगला प्रश्न आहे. आणि ही वास्तविकता विस्तारण्यासाठी, म्हणजे बी किंवा आयकडे जाण्यासाठी किंवा निष्क्रिय उत्पन्न वाढवण्यासाठी
आज कोणती एक छोटी पण निश्चित कृती करता येऊ शकते?
अगदी. कारण लक्षात ठेवा, कियोसाकींच्या मते सर्वात विनाशकारी शब्द आहे उद्या.
तर विचार करा, आज कोणती सुरुवात करता येईल?